महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त सम्राट मित्रमंडळाच्या वतीनं रक्तदान शिबिराचे आयोजन. दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अहमदपूर येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने अहमदपूर येथील सम्राट मित्रमंडळ व बौद्धनगर मित्रपरिवाराच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी रक्तदान शिबिरात तब्बल एकशे पन्नास जणांनी रक्तदान करून आगळ्या वेगळ्या पद्धतीने जयंतीनिमित्त रक्तदान करून अभिवादन केले. या शिबिराचे उद्घाटन माजी आमदार बब्रुवानजी खंदाडे यांच्या हस्ते करण्यात आले, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून गणेशदादा हाके पाटील हे उपस्थित होते. प्रमुख पाहुणे आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते गोपीनाथराव जोंधळे, माजी नगराध्यक्षा सरस्वतीबाई कांबळे, माजी नगरसेवक शेषराव ससाणे, महेंद्र ससाणे, रामानंद मुंडे, रिपाई नेते अरुणभाऊ वाघंबर, गफारखान पठाण, भगवान ससाणे आदींची प्रमुख उपस्थिती होती. शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या समोर प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत हे शिबिर चालले. अहमदपूर शहर व परिसरातील नागरिकांनी या रक्तदान शिबिरामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवून प्रत्यक्षात रक्तदान केले. या शिबिरात सहाय्यक पोलीस अधीक्षक सागर खर्डे, पोलीस निरीक्षक बी डी भूस भूसनर भूसनूर, नगर परिषदेचे मुख्याधिकारी संतोष लोमटे, तालुका कृषी अधिकारी बावगे पाटील, नगरसेवक रहीमखान पठाण, अण्णाराव सूर्यवंशी, गोविंदराव गिरी, पत्रकार भीमराव कांबळे, बालाजी मस्के, शिवाजीराव गायकवाड, विष्णू पोले, संतोष भसमपुरे, दिनकर मद्देवार, त्रिशरण मोहगावकर, गणेश मुंडे आदींनी रक्तदान शिबिरास भेटी देऊन रक्तदात्यांना प्रोत्साहन दिले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सम्राट मित्र मंडळाचे अध्यक्ष युवक नेते डॉक्टर सिद्धार्थकुमार सूर्यवंशी यांनी करून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संपूर्ण जीवन जनकल्याणासाठी समर्पित होते. त्यामुळे समाजाने त्यांचीच प्रेरणा घेऊन समाजाच्या सक्षम आरोग्यासाठी अशा रक्तदान शिबिराची आवश्यकता असल्याचे प्रतिपादन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार दयानंद वाघमारे यांनी केले, तर आभार संतोष गायकवाड यांनी मानले. सदरचे शिबिर यशस्वी करण्यासाठी अजय भालेराव, रोहन जाधव, राजकुमार गायकवाड, मंगेश गायकवाड, सोनू कांबळे, श्रीकांत गायकवाड, दिनेश तिगोटे, समाधान गायकवाड, योगेश पोतले, वैभव वाघमारे, शिवाजी राठोड, सचिन बानाटे, प्रशांत जाभाडे, शिवाजीराव भालेराव, दिलीप भालेराव, आकाश पवार, डॉक्टर बालाजी थिट्टे, प्रदीप जाभाडे, प्रदीप कांबळे, प्रभाष कसादे तसेच बौद्धनगर भीम जयंती मंडळाचे अध्यक्ष विकास ससाने, उपाध्यक्ष रितेश रायभोळे, सुनील ससाने, विशाल कदम, राजधानी सोनकांबळे, सुशील कदम, सावडाराम बनसोडे, राजू गुडवे, दिलीप सोनकांबळे, संविधान कदम, आकाश वाघमारे, संतोष सोनकांबळे, राहुल वाघमारे, निलेश रायभोळे, विठ्ठल ससाने, अभय गुडवे, अभय गायकवाड, जय जैनू सोनकांबळे, जय गुडवे, प्रकाश लांडगे, अभिजित सोनकांबळे, रोहन गायकवाड, अभिजित सोनकांबळे. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.